घनिष्ठ मित्रानेच काढला मित्राचा काटा. शेख मुफीज हत्या प्रकरणात दोन आरोपी अटक. दिग्रस पोलिसांनी चार तासाच्या आत लावला आरोपींचा छडा. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे नऊ वाजताच्या सुमारास दिग्रस तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेत शिवारातील एका विहिरीत एका तेवीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने मानेवर व डोक्यावर खोलवर घाव घालून निर्घृणपणे खून केलेल्या अवस्थेमधला मृतदेह आढळून आला होता आणि या घटनेने एकच खळबळ उडाली होती. ही घटना नेमकी का घडली असावी, यामधील आरोपी व्यक्ती कोण याचा तपास करण्यासंबंधीचे व या घटनेतील आरोपींना अटक करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर निर्माण झाले होते. मृतकाचा भाऊ फिर्यादी मोहम्मद नदीम शेख मुस्ताक राहणार देऊरवाडा यांनी दिग्रस पोलीस स्टेशन येथे तक्रार देताच अवघ्या चार तासाच्या आत या घटनेतील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. घटनेतील आरोपी हे मृतकाचे घनिष्ठ मित्र असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहिती अशी की काल दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस तालुक्यातील देऊरवाडा पुनर्वसन येथील रहिवासी असलेल्या शेख मुफीज शेख मुस्ताक वय तेवीस वर्ष याचा मृतदेह धानोरा बुद्रुक येथील शेत शिवारातील विहिरीत आढळून आला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुल्ला रजनीकांत सह पोलीस बळ घटनास्थळी हजर झाले. सदर घटनेतील आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर निर्माण झाले होते. परंतु तक्रार दाखल होताच पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवून अवघ्या चार तासामध्ये दोन व्यक्तींना अटक केली आहे. यामध्ये मोहम्मद जुनेद मोहम्मद मुंतजीर वय तेवीस वर्ष व समीर वाजिद मिर्झा बेग वय वीस वर्ष, दोघेही राहणार देऊरवाडा असे अटक करण्यात आलेल्या व्यक्तींचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे या दोन आरोपींनी मृतक मुफीजला बियरमध्ये दारू मिसळून पाजली. तीच बियरची शिशी फोडून फुटलेल्या बियरच्या शिशीच्या सहाय्याने मुफीजच्या गळ्यावर वार केले व त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पोटाला दगड बांधून धानोरा बुद्रुक येथील विलास किसन शेलकर यांच्या विहिरीत मृतदेह फेकून दिला. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपींना विद्यमान न्यायालयात हजर करून पोलीस कस्टडी रिमांड घेणार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर हत्या ही प्रेम प्रकरणातून झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर घटनेचा तपास दारव्हा एसडीपीओ चिलुमुल्ला रजनीकांत सेवानंद वानखेडे, पोलीस निरीक्षक दिग्रस पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.